नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ही खूप सुंदर अशी निरंजनाभोवतीची महिरप कशी बनवायची हे शिकवणार आहे. यासाठी मी 6 नंबरचे गुलाबी आणि हिरव्या रंगाचे मणी वापरलेले आहेत. हे मणी थोडेसे वेगळ्या प्रकारचे आहेत, याला गोल्डन कलरची शायनिंग दिलेली आहे. 6 नंबरच्या मोत्यांसाठी मी इथे 50 नंबरचा धागा आणि 6 नंबरची सुई घेतलेली आहे, कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात ही महिरप बनवायची कशी. ह्याला सुरुवातीला धाग्यामध्ये मी 30 हिरव्या रंगाचे मणी घालून घेतलेले आहेत. आता मी 30 कशा हिशोबाने घातलेले आहे, तर माझा हा दिवा आहे, याचा जो हा वर्तुळ आहे या वर्तुळाच्या हिशोबाने या आकाराप्रमाणे मी इथे 30 मोती घालून घेतलेले आहेत. तर तुम्ही कुठलाही तुमचा दिवा घ्या आणि त्याच्या आजूबाजूला हे असं करून तुम्ही व्यवस्थित माप घ्या, त्या हिशोबाने तुम्ही 30, 40, 50 कितीही जेवढा दिवा मोठा असेल तेवढ्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही हे मोती वाढवू शकता. तर आता इथे मी 30 हिरवे मणी घालून घेतलेले आहेत. आता हा जो पहिला हिरवा मणी आपण घातलेला आहे, हा जो पहिला मणी आहे या मण्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे इथे व्यवस्थित एक राऊंड तयार होईल. आता हे बघा, हा राऊंड इथे तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे तुम्ही इथे माप घेऊ शकता की आपल्या दिव्याचा हा जो खालचा भाग आहे याला ही महिरप व्यवस्थित बसते आहे की नाही या हिशोबाने तुम्ही करू शकता. तर आता मी काय करते, अजून 2-3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते, म्हणजे आपलं जे वर्तुळ आहे हे व्यवस्थित घट्ट बसेल अशा प्रकारे. आता आपल्याला धाग्यामध्ये 3 गुलाबी रंगाचे मणी घ्यायचे आहेत. 1, 2, 3. इथे मी 3 गुलाबी रंगाचे मणी घेतलेले आहेत. आणि आता हा जो ज्या मोत्यातनं आपली सुई म्हणजे धागा बाहेर निघालेला आहे त्याच सिंगल मण्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत जो पुढचा हिरवा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 2 गुलाबी मोती घ्यायचे आणि आता हा जो वरचा गुलाबी आहे आणि हा खालचा हिरवा आहे अशा 2 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत जो पुढचा हिरवा मोती आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे बघा, या हिरव्या मण्यावर मी एक 4चा राऊंड पूर्ण केला, मग पुढच्या हिरव्या मण्यावर पण पूर्ण केला. अशाच प्रकारे इथे आपण 30 मणी हिरव्या रंगाचे घेतलेले आहेत, तर आपले असे 30 राऊंड पूर्ण झाले पाहिजे. मी तुम्हाला हा एक अजून एक दाखवून देते कसा करायचा. या हिशोबाने तुम्ही हे 30 राऊंड पूर्ण करून घ्या. 1, 2 आणि पुढच्या तिसऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढली तरीही चालेल.
या प्रकारे तुम्हाला 2 गुलाबी 2 गुलाबी 2 गुलाबी करत करत हा संपूर्ण राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. शेवटी कशी स्टेप असणार आहे ही आता आपण बघूयात. आता इथे मी 29 राऊंड जे आहे हे पूर्ण करून घेतलेले आहे. आता शेवटच्या राऊंडमध्ये आपल्याकडे 1 2 3 मोती आहे, तर आपल्याला फक्त एकच मोती घालायचा आहे. तर आता या खालच्या हिरव्या रंगाच्या मण्यातनं आणि पुढच्या गुलाबी रंगाच्या मण्यातनं सुई मी वरच्या बाजूने काढून घेते. हे बघा, इथे आपल्याला राऊंड पूर्ण करायला फक्त एकच गुलाबी रंगाच्या मोत्याची गरज आहे. तर एक गुलाबी रंगाचा मणी मी इथे घालून घेतला आणि हा जो इथला गुलाबी रंगाचा मणी आहे यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपले 30ही राऊंड पूर्ण झालेले आहेत. आता आपल्याला परत वरच्या बाजूने इथले कुठल्याही एका वरच्या बाजूने सुई बाहेर काढून घेऊन जायची आहे. तर आता या हिरव्या रंगाच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढते आधी. यानंतर हा जो वरचा गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढते. यानंतर हा जो वरचा गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मणी, एक हिरवा मणी आणि परत एक गुलाबी मणी असे 3 मणी घालायचे आहेत. आणि ज्या गुलाबी रंगाच्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्या एकाच सिंगल मण्यातनं सुई आपल्याला पुढच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत हा जो खालचा गुलाबी रंगाचा मणी आहे लगेच शेजारचा यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो खालचा गुलाबी हिरवा मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो इथला गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि या शेजारच्या गुलाबी रंगाच्या मण्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता हे बघा, हा जो राऊंड आपण इथे पूर्ण केलेला आहे हा एक मोती सोडून एक राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे हा मोती मी सोडून दिला आणि या पुढच्या मण्यावर आले. आता इथे धाग्यामध्ये परत आपल्याला पहिल्यासारखंच एक गुलाबी, एक हिरवा आणि परत एक गुलाबी असे 3 मणी घालून घ्यायचे आहेत. आणि हा जो गुलाबी मणी आहे ज्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्या सिंगल मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता परत हा जो खालचा गुलाबी मणी आहे यातनं सुई खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर शेजारच्या हिरव्या मण्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
परत हा जो गुलाबी मणी आहे यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि परत हा मोती आता आपण सोडून दिला आणि ह्या गुलाबी मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता सेम पद्धत, एक गुलाबी एक हिरवा एक गुलाबी, यावर एक राऊंड तयार करायचा आहे. हा मणी सोडून यावर एक राऊंड तयार करायचा आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्यांवर तुम्ही राऊंड तयार करून घ्या. अशा प्रकारे हे सगळे राऊंड आपले पूर्ण झाल्यानंतर ही आपली सुंदर अशी महिरप तयार झालेली आहे. ही महिरप बनवायला अगदी सोपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळात होणारी महिरप आहे. त्यामुळे तुम्ही अगदीच कोणाला भेटवस्तू देण्यासाठी ह्या महिरपीचा उपयोग करू शकतात. तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.